हिंदी सक्तीविरोधात मनसेने मूक निदर्शने करत मुलुन स्टेशन बाहेर स्टेशनबाहेर पावसात आंदोलन केल्याचं पाहायला मिळालंय महाराष्ट्र सरकारने पहिली ते पाचवीच्या वर्गांमध्ये हिंदी भाषा सक्तीची केल्याच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुलूंड विभागातर्फे संध्याकाळी मुलुंडपूर्व रेल्वे स्टेशनबाहेर मुकनिदर्शने करण्यात आली ही निदर्शने मनसेचे नेते सत्यवान दळवी यांच्या नेतृत्वाखाली झाली असून मनसेचे कार्यकर्ते भर पावसात भिजत सरकारच्या या निर्णयाविरोधात शांततेत आंदोलन करत होते मनसैनिकांच्या हातात हिंदीची सक्ती महाराष्ट्रातच का दक्षिणेत हिंदी सक्ती कराल का अशा आशयाचे फलक पाहायला मिळाले मराठी ही महाराष्ट्राची मातृभाषा असून तिचा अवमान करणारा कोणताही निर्णय आम्ही सहन करणार नसल्याचं मनसेचे नेते दळवी यांनी यावेळी सांगितले हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला गेला नाही तर मनसे तीव्र आंदोलन करेल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय एका बाजूला सरकार मराठी भाषेला अभिजात दर्जा देत आहे आणि दुसऱ्या बाजूला पहिली ते पाचवीच्या शालेय विद्यार्थ्यांसाठी हिंदीची सक्ती करते हा दुजाभाव महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीच खपवून घेणार नाही आज या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहेच आणि सगळ्या मुख्याध्यापकांना शाळेचे आज पत्र राजसाहेबांचं उद्यापासून जाणार आहे आणि आज या सरकारला जाग येण्यासाठी आज, आज पे या आज आम्ही मुक्त निदर्शनं मुलुड विधानसभेतर्फे करीत आहोत सरकारला याहीपेक्षा तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागणार आहे मराठीची गळचेपी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीपी कदा हो कदापि होऊ देणार नाही मराठा नवनिर्माण सेनेचा जन्म हा मुळातच मराठी भाषेसाठी मराठी माणसासाठी आणि मराठीच्या अस्मितेसाठी झालेला आहे आणि मराठीसाठी सतत आणि सातत्याने एकमेव पक्ष असा असेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आतापर्यंत मराठीसाठी खंबीरपणे महाराष्ट्राच्या हितासाठी मराठी माणसाच्या हितासाठी नोकऱ्यांचा विषय असेल मुलांच्या शिक्षणाचा विषय असेल सगळे विषय लिहिले आहेत आणि सगळे विषय यशस्वीपणे सोडवलेले आहेत आणि यासाठीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना खंबीरपणे मराठीच्या विषयासाठी त्या खंबीरपणे उभी असणार हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला गेला नाही तर मनसे तीव्र आंदोलन करेल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय ब्युरो न्यूज शहर मुंबई व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन दाबायला विसरू नका